अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील नागवडे साखर कारखाना या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा तसेच महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. राज्यातील महिलांचा विकास व्हावा यासाठी योजना राबविण्याचं अनेक वर्षापासून स्वप्न होतं. यावर्षीच्या बजेटमध्ये ते पूर्ण झालं आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली. ही योजना प्रत्यक्षात साकार होणार आहे, कारण शब्द माझा आहे, मी विचारांती शब्द देतो, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंद्यातील सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर आयोजित महिला मेळावा आणि वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. राष्ट्रवादी congress प्रदेश उपाध्यक्ष आणि नागवडे सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र नागवडे, जिल्हा सहकारी बँक संचालिका अनुराधा नागवडे यांच्या पुढाकारातून लाडकी बहीण योजनेत सर्वाधिक अर्ज भरल्याने तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत महिला मेळावा घेण्यात आला. यावेळी बोलताना अजित पवार पुढे म्हणाले, पुरोगामी विचारांचा मी आहे. आपल्या राज्यातील महिला काटकसर करून घर चालवते, तिला आर्थिक स्वातंत्र्य नाहीये. तिला आर्थिक सक्षम बनवण्यासाठी ही योजना आणली आहे. रक्षाबंधन वेळी 2 महिन्याचे हप्ते देणार असल्याची घोषणा त्यांनी केली. तसेच लाडका भाऊ योजना देखील आहे. कृषी सौर पंप वाटणार, वीज बिल माफ केलंय, मुलींच्या शिक्षणासाठी आता पूर्ण फी सरकार भरणार, महिलांना पिंक रिक्षासाठी 70,000 देणार अशा घोषणा करत पुढेही योजना सुरू राहण्यासाठी मात्र आम्हालाच सत्तेवर बसवा असं सांगण्यास ते विसरले नाही. महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबाबतची माहिती देताना दररोज लाखो अर्ज दाखल होत आहे, यात अंगणवाडी सेविका काम करतायत, त्यांना नेटवर्क उपलब्ध करून देण्याची मागणी सरकारकडे करणार असल्याचं सांगितलं. तर यावेळी बोलताना अनुराधा नागवडे यांनी आपल्या भाषणात महिलांनी बोलतं व्हावं, आपला विकास करावा, मी तुमच्या पाठीशी आहे. तसेच कुकडी घोड लाभक्षेत्रातील पाण्याबाबत न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला विधानसभा निवडणुकीत विजयी करावं, विरोधकांच्या भावनिक आवाहनाला बळी पडून आपले प्रश्न प्रलंबित ठेवू नका असं आवाहन केलं. तर राजेंद्र नागवडे यांनी आपण स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या पावलावर पाऊल ठेवत श्रीगोंदा तालुक्यात सहकारी साखर कारखाना चालवला, विविध प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करून विविध योजना आणल्या असं सांगितलं. तर नागवडे दाम्पत्यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा होताच तालुक्यात विधानसभा मतदारसंघात अर्ज भरून घेण्यासाठी यंत्रणा उभारली. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मेळावा घेऊन शक्तीप्रदर्शन करत निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. मेळाव्यात महिलांना प्रश्न विचारण्याचं आवाहन केलं. त्यात महिलांनी योजना किती महिने सुरू राहील असं विचारलं असता अजित पवार म्हणाले, कायमस्वरूपी ही योजना सुरू राहण्यासाठी आम्हालाच सत्तेवर बसवा, दुसऱ्यांनी बंद केली तर काय सांगावं, असं म्हणताच हशा पिकला. यावेळी राज्य बाजार समितीचे सभापती बाळासाहेब नाहाटा, राज्य पणन महासंघ अध्यक्ष दत्तात्रय पानसरे यांच्यासह नेते, कार्यकर्ते, महिला मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिवस असला तरी ते आपल्याला दिवस या कामाच्या करता सत्कारणी लागावा म्हणून मी आज तुमच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. मी maharashtraत सतत फिरत राहणार आहे. माझ्या सगळ्या मायमाऊलींना, मुलींना ह्याच्यात जागृत करण्याचं काम करणार आहे. माझी विनंती आहे, जी नियमावली आहे त्या नियमावलीच्या बाहेर काही जाऊ नका. त्या नियमावलीमध्ये बसणाऱ्यांनीच अर्ज त्या बाबतीमध्ये करा. आम्ही शेतकऱ्यांच्या करता जमिनीची अट काढून टाकलेली आहे. उत्पन्नाची अट 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे, 2.5 लाखापर्यंत. शेत आपली माझ्या शेतकरी जिरायत भागातला असेल तर त्याला तेवढे पण पैसे मिळत नाही, म्हणून त्याच्या घरातल्या मायमाऊलीला ही मदत झाली पाहिजे. अशा प्रकारे वय वर्ष 21 ते 65 इथपर्यंतची ती योजना आहे. मला त्याच्यामध्ये तुम्हाला हेही सांगायचंय, विशेषतः माझ्या महिलांना, की एवढ्यावर आम्ही थांबलेलो नाहीये. ह्यामध्ये आम्ही महिलांच्या करता देखील चांगल्या प्रकारे जे आमच्या हे करतात बचत गटाच्या करता देखील चांगल्या प्रकारच्या योजना आपण यावेळेस आणलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये आम्ही फार विचार केला. चांगले चांगले बचत गट कदाचित अधोनात आता इथं पण बचत गट असतील, त्या महिलांना 15,000 पर्यंत आम्ही मदत करायचो. आता मात्र त्या महिला बचत गटामध्ये 30,000 रुपयापर्यंत मदत करण्याचा निर्णय आम्ही त्या निमित्तानं घेतलेला आहे. आणि ऊर्जाच्या बाबतीमध्ये सौर ऊर्जाला मागेल त्याला पंप अशा प्रकारची ती योजना आपली आणलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये खोट्या नाटा प्रचार करण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्याला कृपा करून बळी पडू नका. अतिशय चांगल्या चांगल्या एक तुम्हाला मदत करणाऱ्या अशा प्रकारच्या त्या योजना आहेत, त्याचा पुरेपूर फायदा माझ्या गरीब महिलांनी, माझ्या मातांनी, माझ्या मुलींनी उचलला पाहिजे. अशा प्रकारची माझी त्यांना आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची विनंती राहणार आहे.
सरने, बापूंनी आणि दादांनी मला हे स्टेज उपलब्ध करून दिलं. मला इथं बोलण्याची धाडस, हिंमत माझ्यामध्ये निर्माण केली आणि मला माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या प्रत्येक स्त्रियांमध्ये हे धाडस निर्माण करायचं आहे. इथं ज्या ज्या काय गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या मुली, महिला यांना मिळाल्या पाहिजेत, यासाठी आमचा अट्टहास असणार आहे आणि राहील. मला तरुणांसाठी उद्योग व्यवसाय करायचे आहे, आमच्या तरुण महिलांसाठी गृह उद्योग काढायचे, आपल्या तरुणांना आज शिक्षित असून सुद्धा बऱ्याच जणांना नोकरी नाही. आरोग्याचा प्रश्न श्रीगोंद्यामध्ये गंभीर आहे. त्यामुळं प्रामुख्याने माझ्या सगळ्या या गोष्टीकडे लक्ष राहणार आहे. तरुणांचा रोजगार, मुलींना काहीतरी व्यवसाय, आरोग्याचे प्रश्न, पाटपाण्याचे प्रश्न हे माझ्या लिस्टवरचे प्राधान्यक्रमाच्या गोष्टी आहेत. आपण 5000 रुपये दिले. हा उपक्रम फक्त नागवडेंनीच राबवला आतापर्यंत राज्यात. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना चालू झाली त्यावेळेस आपण पूर्ण आपल्या श्रीगोंदा तालुक्यातले 6 जिल्हा परिषद गट आणि 12 जिल्हा परिषदचे आपले गण, या सगळ्या गणांमध्ये आणि नगर तालुक्यातले 2 गट आणि 4 जिल्हा परिषदचे गण, पंचायत समितीचे गण या ठिकाणी आपण गाड्या पाठवून त्या गोष्टीची जनजागृती केली. का तर आमच्या सर्वसामान्य महिलांपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे. आणि इतक्या महिलांनी आम्हाला प्रतिसाद दिला. श्रीगोंद्याच्या आपल्या कॉलेजमध्ये एक लावलेलं आपण तिथं बूथ, तिथं कम्प्युटरवर लोक बसून आपले फॉर्म भरून घेतात. तर त्यावेळेस तुमच्या सगळ्या भगिनी तिथं येऊन फॉर्म भरतात. आनंद वाटतो की आमची बहीण घराच्या बाहेर पडायला शिकली आहे, स्वतःची कागदपत्र आणून देते. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे, जर तुम्हाला एखादं कागदपत्र कमी असेल, कुठं त्यासाठी अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तिथं सुद्धा तुम्हाला मदत करून ती गोष्ट पूर्ण करू. माझ्या श्रीगोंद्यामध्ये ऊस जास्त आहे, पण आमच्या शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की ज्याच्यावर आमच्या श्रीगोंद्याचं राजकारण चालतं, आमच्या पाटपाण्याचा प्रश्न ज्याकडे आपण लक्ष द्यावं एवढीच आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करत नाही. मी तुमच्या ऋणातच राहणं पसंत करेन. मी जाता जाता तुम्हाला एक शेर सांगणार आहे आणि माझं भाषण.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today 24, Shrigonda, Ahmednagar.